Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
सावेडी उपनगरात दहशत माजवणाऱ्यांना लगाम घालण्यास पोलीस अपयशी ठरत असल्याचं वारंवार घडणाऱ्या घटनांवरून स्पष्ट होत आहे. मंगळवार दिनांक 17 जून रोजी पाव बनवणाऱ्या परप्रांतीयांवर काही गुंडांनी रात्रीच्या सुमारास जीवे मारण्याच्या उद्देशानं हल्ला चढवला होता. या भ्याड हल्ल्यात परप्रांतीय तरुण गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हल्ला चढवून दहशत माजवणाऱ्या गुंडांनी केलेल्या कृत्यावर एक नजर टाकूयात. दिनांक 17 जून रोजी बजरंग शाळा येथील वाणीनगर येथील फाईव्ह स्टार बेकरीतील पाव बनवणाऱ्या परप्रांतीय कामगारावर काही गुंडांनी जबर हल्ला चढवला. या हल्ल्याचा सूत्रधार कोण? हा हल्ला कोणी करायला लावला? हा हल्ला परप्रांतीय तरुणावरच का झाला? हल्लेखोरांना कोणावर दहशत माजवायची आहे? असे अनेक सवाल उपस्थित होत आहेत. हा हल्ला दहशत माजवण्याच्या उद्देशानंच झाला असल्याचं समजतंय, कारण परप्रांतीय तरुण हे उपजीविका चालवण्यासाठी शहरात आलेले असतात. त्यांचे कोणाशीही वैर नसते. मग त्या परप्रांतीयांवर हल्ला का चढवण्यात आला हे पोलिसांना शोधणं अत्यंत गरजेचं ठरणार आहे. मात्र या हल्ल्यातील सूत्रधार माझं नाव घेऊ नका, काय हवंय ते पोहोच होईल असं फरमान सोडत सावेडीतील एका तरुणावर लालसेला बळी पडत जखमी तरुणाच्या कुटुंबावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. Bureau report, Times of Ahmednagar.